मित्रांनो, चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यावर आता डॉक्टर निलेश साबळे एका नव्या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच कलर्स मराठी वाहिनीने हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाचा पहिला प्रोमो प्रदर्शित केला आहे. यामध्ये निलेश साबळेसह भाऊ कदम, ओंकार भोजने हे कलाकार मुख्य भूमिकेत झळकणार आहे. हसताय ना हसायलाच पाहिजे या कॉमेडी शोच्या माध्यमातून निलेश साबळे पुन्हा एकदा लेखन, दिग्दर्शन, सूत्रसंचालन अशी तिहेरी जबाबदारी पार पडणार आहे. चला हवा येऊ द्याच्या कार्यक्रमातील बरीच मंडळी या शोचा भाग असणार आहेत. स्नेहल शिदमसह आणखी एक अभिनेत्री या नव्या शोच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तिचं नाव सुपर्णा श्याम असं आहे. अभिनेत्री सुपर्णा श्याम यापूर्वी बंध रेशमाचे, दुहेरी, माझिया प्रियाला प्रीत कळेना अशा अनेक मालिकेत झळकली होती. गेल्या वर्षी ती अभिनेता संकेत पाठक बरोबर विवाह बंधनात अडकली. संकेत सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नाची बेडी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. महाराष्ट्राचा सुपरस्टार या शोमधून सुपर्णाने अभिनय क्षेत्रातील प्रवासाला सुरुवात केली होती. त्यामुळे आता हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमातून पुन्हा एकदा ती प्रेक्षकांचा हसवायला सज्ज झाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा कार्यक्रम बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.